शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी. शेतकरी मित्रांनो, इथून मागे आपल्या चॅनलवर भरपूर साऱ्या कांदा पिकाच्या व्हिडिओ त्या मी तुमच्या समोर घेऊन येत असतो आणि आज अशी एक जबरदस्त माहिती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हे काय आहे माहिती आहे का? हा आहे मल्चिंग पेपर आणि कांदा पिकासाठी आहे उपयुक्त आणि फायदेशीर. तर आपण लक्षात घ्या, कांदा पिकाची लागवड रेग्युलर पद्धतीमध्ये देखील करतो, पण नवीन आधुनिक शेतीच्या काळामध्ये आपण कांदा पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल, मजुरांची बचत कशा पद्धतीने करता येईल, तणांवर बंदोबस्त कशा पद्धतीने मिळवता येईल आणि कमी खतं औषधांच्या वापराने कांदा पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल, तर त्यासाठीच आज मी तुमच्या समोर घेऊन आलो आहे कांदा पिकासाठी मल्चिंग पेपर. आणि हा मल्चिंग पेपर आहे शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशन यांचा. आपल्यासोबत शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशनचे संचालक देखील आहे, त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत नवीन शेतकऱ्यांना कांदा पिकाचं भरघोस उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल. तर सर नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार. महेश आंबे, डिंगोर.
तर सर एक मला सांगा की हे कांद्याचं रोप देखील आपल्यासोबत आहे आणि हा मल्चिंग पेपर देखील आहे, तर हा तुमचा शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशनचा मल्चिंग पेपर आहे तरी किती मायक्रॉनचा?
हा 23 मायक्रॉन.
23 मायक्रॉनचा. आता हा रुंदीला किती आहे?
4.
4 फूट, ॲक्युरेट 4 फूट आहे.
4.
ओके. आणि आता हा लांबीला किती आहे?
1550.
1550 फूट. मला इतरत्र पाहायला मिळालंय की थोडंसं कमी माप येतंय म्हणून.
नाही, आपण मोजून घ्यायचं, 1550.
मोजून घ्यायचा.
मोजून घ्यायचं.
ओके. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता ॲक्युरेट माहिती दिलेली आहे, तुमच्या समोर मोजून देण्यात आलेला आहे, तुमच्या समोर ओपनिंग केलेले आहे आणि कशा पद्धतीने आहे सांगतो. हे आडवे जे रुंदीले आहे तर हे 10 होल आहे आणि टोटल एक एकरासाठी किती रोपांची लागवड करू शकतो आपण?
त्याच्यात 6 बंडल एक एकरी लागतात.
बरोबर.
त्याच्यात 2,500 रोप, 2.5 लाख रोपं तुमची लागणार.
म्हणजे ही जी काय रोप आहेत
हा, हे 2.5 लाख रुपयाचे ते लागणार त्याच्यात. एक एकर 6 बंडलवरती 2.5 लाख रोपं लागणार.
ओके. 2.5 लाख रोपांची लागवड आपण या मल्चिंग पेपरने करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की रेग्युलर पद्धतीमध्ये आपण कांदा पीक करत असतो तर तणांचा बंदोबस्त होत नाही, पण यामध्ये जर मल्चिंग पेपर आपण वापरत असाल तर तणांचा बंदोबस्त निश्चित स्वरूपात होणार आहे.
हो.
पाण्याची बचत होणार आहे.
पाण्याची बचत होणार.
आणि एकंदरीतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण मल्चिंग पेपरवर कांदा लावतोय, कमी पाण्यामध्ये भरघोस उत्पादन कसं आणि कमी खता औषधामध्ये कसं उत्पादन निघणार ते सांगतो. बेड होणारे उंच, त्यावर मल्चिंग पेपर येणार आहे. निश्चित स्वरूपात मोकळी जागा मिळाल्यामुळे आपल्याला यामध्ये काय होणार आहे, पांढऱ्या मुळे जास्त वाढणार आहे आणि जमिनीतली खाली टाकलेली खतं औषधं ही आपटे करण्याचं काम निश्चित स्वरूपात हे कांदा करणार आणि साईज एकसारखी बघायला मिळणार. लक्षात घ्या, पाट पाण्यावर आपण जे कांदा पीक करत असतो यामध्ये जे उत्पादन निघतं आपल्याला, जे तुमच्या मनात असेल किंवा तुम्ही काढत असाल तर ते त्याच्यापेक्षा निश्चितच जास्तच उत्पादन तुम्हाला शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशनचा हा मल्चिंग पेपर जर वापरत असाल तर झालेलं बघायला मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाची लागवड करायची आधुनिक शेतीमध्ये मल्चिंग पेपर वापरायचा आहे तर कोणता? शिवशक्ती ॲग्रो इनोव्हेशनचाच वापरायचा आहे. अधिक माहितीसाठी नंबर दिलाय, फोन नक्की करा आणि तुमच्या समोर हे उदाहरण दिलेलं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.